माजलगाव धरणाविषयीची एक मोठी बातमी समोर येत आहे. माजलगाव धरण आजपर्यंत किती टक्के भरलं आहे, ह्याचबरोबर धरणात एकूण पाणीसाठा किती झालेला आहे आणि पाण्याची आवक किती चालू आहे, तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अतिमहत्त्वाचे धरण म्हणून माजलगाव धरणाकडे पाहिले जात आहे. आजपर्यंत माजलगाव धरणात पाण्याची आवक ही सोळाशे सात क्युसेस इतकी चालू होती. ह्याचबरोबर माजलगाव धरणात आजपर्यंत एकूण पाणीसाठा हा दोनशे ब्याण्णव पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील उपयुक्त पाणीसाठा हा एकशे पन्नास पॉईंट झिरो दलघमी इतका झालेला आहे. माजलगाव धरण गेल्या अठरा दिवसापासून आजपर्यंत अठ्ठेचाळीस टक्के इतकं भरलेलं आहे. गेल्या सहा दिवसापासून माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना जरा वेळ लागत आहे, कारण माजलगाव धरणामध्ये जायकवाडी धरणाच्या उजव्या कालव्यातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याची आवक देखील कमी करण्यात आलेली आहे. ह्याचबरोबर बिंदुसरा नदीतील पाण्याची आवक देखील कमी झाल्यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता वेळ लागत आहे. गेल्या सहा दिवसामध्ये माजलगाव धरण हे फक्त चार टक्के भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.